नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण माहिती बघणार आहोत ती म्हणजे दातासंदर्भात. मंडळी, आपले जर दात पिवळे पडले असतील तर त्याच्यासाठी घरगुती उपाय, जे हे चार पदार्थाचा जर तुम्ही घरगुती उपाय केला तर नक्कीच तुमचे पिवळे दात पांढरे दिसतील. मंडळी म्हणतात हसतील त्याचे दात दिसतील असं आपण म्हणतो, परंतु हसल्यावर आपले दात स्वच्छ, सुंदर आणि पांढरे शुभ्र दिसावेत असे प्रत्येकाला वाटते. काही वेळा दातावरील पिवळा थर त्याचबरोबर इतका वाढतो की दात दिसताना खूपच वाईट दिसतात, खूप घाणेरडा प्रकार आपल्याला त्यात दिसतो. पण अशा परिस्थितीतच बाजारात मिळणाऱ्या टूथपेस्ट अनेकदा केवळ तात्पुरता परिणाम देतात. पण जर दात नैसर्गिकरित्या पांढरे शुभ्र आणि चमकदार करायचे असतील तर घरच्या घरीच काही सोपे आणि असरदार उपाय करून पहा. टूथपेस्टऐवजी काही घरगुती पदार्थ वापरल्यास दातावरील पिवळसर थर निघून जाईल, दात पांढरे शुभ्र होऊन एक वेगळीच चमक येईल. असे कोणते घरगुती उपाय आहेत जे तुमच्या स्मित हास्याला अधिक खुलवतील? तर मंडळी, सर्वप्रथम आहे बेकिंग सोडा. मंडळी, बेकिंग सोडा हे नैसर्गिक एक्सफोलिएटर असून दातावरील पिवळसर थर कमी करण्यात मदत करतो. आठवड्यातून 2 ते 3 वेळा बेकिंग सोडा पाण्यात मिसळून पेस्ट तयार करून दात घासल्यावर नैसर्गिक चमक पुन्हा मिळू शकते. मात्र याचा जास्त वापर टाळावा. नंतर आहे मंडळी केळीची साल. मंडळी, केळीची साल ही दात पांढरे शुभ्र करण्यासाठी उपयोगी ठरतात. सालीच्या आतील भागामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि मॅग्नीज यासारखे खनिज घटक असतात जे दातावरील डाग हलके करतात. रोज 1 ते 2 मिनिटं सालीचे आतील भाग दातावर हळूहळू चोळा आणि काही वेळाने ब्रश करा. नंतर आहे मंडळी संत्र्याची साल. मंडळी, संत्र्याच्या सालीमध्ये असलेले सॅट्रिक ॲसिड दातावरील पिवळसर थर कमी करण्यास मदत करते. सालीचे आतील भाग दातावर हलक्या हाताने 1 ते 2 मिनिटं चोळा आणि नंतर पाण्याने तोंड स्वच्छ धुवावे. हा उपाय आठवड्यातून 2 ते 3 वेळा केल्यास दात नैसर्गिकरित्या पांढरे शुभ्र होतात. याचबरोबर आपण संत्र्याची साल सुकून त्याची पावडर करून देखील दातासाठी रोज टूथपेस्टवर सारखी वापरू शकतो. नंतर आहे हळद. हळदीमध्ये अँटीबॅक्टेरिया आणि अँटीपिक्ट गुणधर्म असतात जे दात स्वच्छ करण्यास आणि ठेवण्यास, पिवळसरपणा कमी करण्यास मदत करतात. थोडीशी हळद पावडर थेट ब्रशवर घेऊन किंवा नारळाच्या तेलासोबत मिसळून दात घासा. हा उपाय नियमित केल्याने दात पांढरे शुभ्रे आणि निरोगी राहतात. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती दातासंदर्भात. ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. हे करण्या अगोदर एकदा डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.